नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. 2 सप्टेंबर 2025 मराठा आरक्षण लढाईच्या उपोषणाचा आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवसापासून त्यांनी पाणीही त्यागलेलं आहे आणि मावळ तालुक्यामधून मराठा आंदोलकांसाठी जी रसद आहे ती कायमच सुरू आहे. या ठिकाणी पूर्व पवन मावळ सकल मराठा समाजाच्या वतीनं 3 पिकअप टेम्पो भरून 10,000 पाण्याच्या बॉटल आहेत, त्यामध्ये बिस्किट आहेत, फरसाण आहे, राजगिऱ्याचे लाडू आहेत, कांदे आहेत, बटाटे आहेत, तांदूळ आहे. मराठा हा मागं सरणारा नाहीये, तर आरक्षण घेऊन येणारा आहे आणि मावळ तालुका हा पुण्याच्या जवळ आहे आणि सदन आहे, त्यामुळं गावागावामधनं एक आपली सामाजिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी मराठा आंदोलकांसाठी ही रसद मुंबईकडे निघालेली आहे. तर पूर्व पवन मावळ सकल मराठा समाजाच्या वतीनं ही मदत या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे आणि आता ही मुंबईच्या दिशेने जात आहे. तर या ठिकाणी भावी जिल्हा परिषद सदस्य पाचाने गावचे माजी कार्यक्षम सरपंच पैलवान मनोजदादा येवले आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन शांततेत चालू आहे, मुंबईकर पण तेवढ्याच उत्साहाने मराठा आंदोलकांना सहकार्य करत आहे आणि आपले आंदोलक जर मुंबईमध्ये गेलं तर सगळं भगवं वादळ जिकडं जावं तिकडं छत्रपती शिवाजी टर्मिनस मुंबई आसन किंवा मंत्रालय परिसर आसन, आझाद मैदान मराठ्यांनी गाजलेलं आहे आणि त्या ठिकाणी पहिले म्हणजे 29 ऑगस्ट 2025ला उपोषणाच्या पहिल्या दिवशी मोठ्या प्रमाणात गैरसोय होती, चिखलामध्ये आंदोलकांना उभं राहावं लागत होतं. आता त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं काही सुविधा करण्यात आलेल्या आहे. पहिले त्या ठिकाणी हॉटेल, टपऱ्या, दुकान, लाईट सगळं सरकारने गायब केली होती, पण आज तिथं व्यवस्था होते. आज पूर्व पवन मावळ सकल मराठा समाजाच्या वतीनं जी मदत जाते त्याबद्दल काय सांगा?
पवन मावळ सकल मराठा समाज यांच्या वतीने मराठा समाजाला जाहीर पाठिंबा पहिल्यापासूनच आहे. आज आम्ही या ठिकाणी पवन मावळ पूर्व विभागातील सर्व युवक एकत्र येऊन मराठा समाजाला जी लोक उपोषणाला बसलेत, मराठा समाजाचं नेतृत्व करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे आणि आजपासनं त्यांनी आज पाणीही घेणार नाही असं शासनाला त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. खरं पाहिलं तर मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, कारण की मराठा समाजामधली मुलं आणि मुली शिक्षणामध्ये 90, 95, 99% पर्यंत मार्क मिळून सुद्धा त्या लोकांना घरी बसावं लागतं. ही फार मोठं या खंत आहे मराठा समाजाची. कुठल्याही कंपनीमध्ये म्हणा किंवा शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा म्हणलं तर मराठा समाजाला तो मिळत नाही आणि याकरता आमचा मराठा समाज आणि कुणबी समाज हा एकच आहे. कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण हा मिळालंच पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी हे करतो. आणि किती पण दिवस जरी मनोजदादा जरांगे यांचं आंदोलन चालू राहिलं तरी पण आम्हाला जेवढं जेवढं काही शक्य आहे तेवढं आम्ही पुरवण्याचं काम या ठिकाणी करू. थांबतो, धन्यवाद.
काय नाव तुमचं आणि ही जी मदत आहे की सकल मराठा समाजामध्ये मुस्लिम व्यक्ती पण आपल्याला मदतीसाठी मग पाण्याच्या बॉटल असेल, बिस्किट असेल, राजगिरा लाडू, फरसाण असेल, हे पण देत आहेत. कोणी कोणी मदत केलेली, काय सांगाल?
माझं नाव दशरथ येवले. खरं तर अखंड महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठा समाजासाठी आपल्या सर्वांचे संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये जे आझाद मैदान येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनामध्ये सर्वप्रथम आम्ही पूर्व पवन मावळ पट्ट्यातून सर्व जे काही मराठा समाज आहे हे या आंदोलनामध्ये सामील होत आहोत. आज या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि मी गेले 2-3 दिवस अनेक माध्यमांच्या माध्यमातून बघतोय की मराठा समाज हा आमचा अत्यंत शांत रीतीने या ठिकाणी आंदोलन करत आहे, पण विविध माध्यमं या ठिकाणी त्याचा चुकीचा प्रसार करत आहेत की मराठा बांधव हे चुकीच्या पद्धतीने आंदोलन करत आहे. खरं तर मराठा बांधव हे शांततेच्या पद्धतीने आंदोलन करत आहे. त्यांना आजचा हा आंदोलनाचा पाचवा दिवस असून या ठिकाणी खाण्याची, पाणी पिण्याची जी गैरसोय होते ही लक्षात घेता आमच्या या पूर्व पवन मावळ पट्ट्याच्या वतीने फुला फुलाची पाकळी म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी पाणी बॉटल, बिस्किट असे खाद्यपदार्थ या ठिकाणी घेऊन जात आहोत. तर आमच्या या पवन मावळ पट्ट्याच्या भागातून ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी खारीचा वाटा उचललेला आहे त्यांचा मी थोडक्यात नामोल्लेख करत आहे. कडू परिवार, त्यानंतर लक्ष्मण येवले, दीपकजी जाधव, सोमनाथजी शिंदे सरपंच पाचाने, माजी सरपंच पैलवान मनोज येवले, माजी सरपंच रामदासजी येवले, श्री दशरथ येवले, माऊलीदादा टिळे फाउंडेशन टिळे परिवार, अशोकजी आगळे, संजयजी शेडगे, विजय शेडगे, शामराव सावळे, संजयजी आमडे, इक्बालजी शेख, विकास सावळे, दशरथ जगताप, महेंद्र राजीवडे, आकाशजी घोटकुले, विश्वास घोटकुले, युवराज केदारी, महेश दत्तात्रय मस्के, महेंद्र भरतजी शिंदे, बबन मोहोळ, अक्षय नडे, हिरामण येवले, विजय कारके, सोमनाथजी इंगळे, रोहिदासजी सावळे, अमोलजी सावळे माजी सरपंच, श्री निवृत्ती सावळे, अवी साठे, संतोषदादा नामदेव येवले, इक्बाल शेख, हनुमानजी मस्के, रुबी बाबुराव येवले, त्यानंतर संतोष सुभाष येवले या सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जी काही मदत दिलेली आहे ही आज आम्ही या ठिकाणाहून मुंबईला घेऊन चाललेलो आहे. आणि जे काही मराठा आंदोलक या ठिकाणी आंदोलन करत आहेत त्यांना त्या ठिकाणी पुरवण्याचं या ठिकाणी आम्ही काम करणार आहे. हे आंदोलन किती दिवस चालू द्या, ते चालू असताना आम्हाला जे जे शक्य होईल ती रसद या ठिकाणी आम्ही पुरवण्याचं काम करू. त्यानंतर भरतजी धनाजी वाजे, निलेशजी रावडे, नकुल वाजे, हर्षवर्धन संभाजी वाजे, सचिन शेठ आंग्रे, गोरखभाऊ रावडे, शिवाजी वाजे, गणपत भागोजी वाजे आणि माणिक बाबूराव वाजे पुसाणे ग्रामस्थ आहेत हे सर्व. या सर्वांनी देखील या ठिकाणी छोटासा खारीचा वाटा उचलून आपली मदत केलेली आहे. आपल्या सर्वांची मदत या ठिकाणी निरर्थक जाणार नाही. प्रत्येक मराठा बांधव या ठिकाणी जो आंदोलन करत आहे त्या आंदोलकापर्यंत पोहोचवण्याचं काम आज आम्ही हे सर्व बांधव मुंबईला जाऊन त्या ठिकाणी करणार आहे. आमची सरकारकडं एकच अपेक्षा आहे, मराठा बांधव हे शांतरीतीने आंदोलन करत आहे आणि आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय. आम्हाला कोणाचंही आरक्षण नको आहे. जे काही आमच्या हक्काचं आरक्षण आहे ते कोर्टाच्या न्यायाधीन असून ते तुम्ही आम्हाला या ठिकाणी द्यावं आणि या आंदोलनाचा आपण दखल घ्यावी अशी मी सरकारला या ठिकाणी विनंती करत आहे. धन्यवाद.
काय नाव, काय सांगाल?
नमस्कार, मी सौरभ संभाजी सुतार. आज या ठिकाणी पवन मावळ सकल मराठा समाजाच्या आंदोलन या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भावी जिल्हा परिषद सदस्य मनोज भाऊ येवले, सोशल मीडियाचे अध्यक्ष संजय भाऊ शेडगे यांच्या सर्वांच्या वतीने आज आम्ही सर्व आंदोलक या ठिकाणी उभे आहोत. आमची एकच मागणी आहे की आरक्षण आमचं आहे आणि आम्हाला हे मिळालंच पाहिजे. ज्यावेळेस आम्ही शिक्षण क्षेत्र असो, शासकीय क्षेत्र असो, या ठिकाणी आम्ही आमचं गुणवत्ता आमच्या मुलांची चांगली असते, 95% असन, 98% असन किंवा 76 किंवा 70 असो, पण काही वेळ अशा गोष्टी घडतात आमच्यासोबत की ज्या गोष्टी आता आमचा मुलगा हुशार असतो, पण या आरक्षणामुळे आमच्या विद्यार्थ्यांना पाहिजे त्या नोकरी, पाहिजे ते काम मिळत नाही. तर हा आमचा जो लढा आहे तो असाच राहील जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील हे आरक्षण मिळवून देत नाही तोपर्यंत आमचा मावळ तालुका, आमचे मराठा आंदोलक कायमस्वरूपी मनोजदादा जरांगे यांच्या पाठी उभा राहील आणि शेवटपर्यंत हा लढा चालू ठेवणार आहे आम्ही.
काय नाव, काय सांगाल?
माझं अमोल शंकर सावळे. आज या ठिकाणी मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नेतृत्वामध्ये सर्व मराठा बांधव मुंबई या आझाद मैदान या ठिकाणी मराठा आंदोलक सन्माननीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून मराठा आरक्षणासाठी जो लढा चालू आहे, जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनामध्ये सरकारकडे बऱ्याच वेळा त्यांनी मागणी करून सुद्धा आजपर्यंत सरकारने त्या गोष्टीची दखल घेतली नाही. परंतु आज खऱ्या अर्थाने ती दखल घेण्याची वेळ सरकारला आलेली आहे आणि ती एक सुवर्ण संधी आज मनोजदादा जरांगे आज त्यांना ती देत आहे आणि त्या सुवर्ण संधीची संधी घेऊन त्यांनी त्याचा लाभ घेऊन हे मराठा आरक्षण आहे हे त्वरित लवकरात लवकर हे मराठा आरक्षण देण्यात यावं अशी सरकारला आमच्या सर्वांच्या वतीने मागणी आहे. आज मावळ तालुक्यातून सन्माननीय मनोज येवले असतील, त्याचप्रमाणे संजय भाऊ शेडगे असतील, त्याचप्रमाणे आमच्या सर्व पवन मावळातील जे आमदारांचे शिलेदार या सगळ्यांनी एक मराठा आंदोलन जे मुंबईला चालू आहे त्या ठिकाणी जे मराठा आंदोलकांसाठी जी त्यांची जी खाण्यापिण्याची जी गैरसोय करण्यात आली, म्हणजे आजूबाजूला जे असणारे हॉटेल असतील, त्यानंतर काही ज्या गोष्टी होत्या त्या बंद केल्यात आणि त्या बंद करून एक मराठा आंदोलकांना एक ती चेतावणी देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालं आणि ती चेतावणी आज पूर्ण महाराष्ट्रातील सर्व मराठा आंदोलकांनी ती स्वीकारलेली आहे. परंतु जोपर्यंत हे आंदोलन चालू आहे तोपर्यंत मराठा आंदोलकांना कुठल्याही प्रकारची कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, ही आज मी आज मावळ तालुक्यातील आमच्या सर्व मराठा आंदोलकांच्या वतीने एक शाश्वती देतो आणि या आंदोलनाला नक्कीच भविष्यामध्ये यश येईल आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण होतील असे मी एक इच्छा व्यक्त करतो आणि पांडुरंगाच्या चरणी एक प्रार्थना करतो की मनोजदादा जरांगेंना यश येवो आणि सर्व मराठा आंदोलकांची आरक्षणात मिळून ते सर्वांची इच्छा पूर्ण व्हावं अशी एक इच्छा व्यक्त करतो.
मराठा आंदोलकांची कोंडी होण्यासाठी टपऱ्या दुकानं बंद केले, त्यातल्या त्यात लालबागचा राजा तिथं जी जेवणावळी होती मराठा समाजाचे आंदोलक जेवायला येते ती जेवणावळी बंद केली. पण मावळ तालुका महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं मराठी लढतायत म्हणल्यानंतर रसद पुरवली जात आहे, काय सांगाल यावर? काय
आमचा पवनमाळ पूर्वपट्ट्यातून आमचे मराठा बांधव आम्ही एक आव्हान केलं होतं, मनोज भाऊ येवले असतील, अमोल महाराज सावळे असतील, यांनी आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुपला एक कमेंट टाकली होती की आपल्याला मुंबईला जे आझाद मैदानाला जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे त्यांना आपल्याला एक खारीचा वाटा म्हणून आपल्या पूर्वपट्ट्यातून मदत करायची आहे. आणि ज्या सरकारने आमच्या मराठा समाजाला जे त्रास द्यायचं काम चालू आहे त्यांनी त्वरित थांबावं. मराठा हा शांत आहे, शांतरीतीने आम्ही आंदोलन करत आहोत आणि आंदोलन करत राहू. जी तुम्ही टपऱ्या बंद केल्या, तिथली गैरसोय पाण्याची, त्यामुळं आम्ही आमच्या तालुक्यात मनोज भाऊंनी सांगितलंय 10,000 पाण्याच्या बॉटल असतील, फरसाण असतील, बिस्किट पुडे असतील, वेपर्स असेल, तांदळाचे कट्टे, कांदे बटाटे असतील, असे जे शिधा आहे तो आम्ही आमच्या पूर्वपट्ट्यातून पवनमाळच्या पूर्वपट्ट्यातून आम्ही घेऊन चाललेलो आहे. आणि आमचा पवन मावळ पूर्व विभाग यांच्या वतीने मावळ तालुक्याच्या सकल मराठा बांधव म्हणजे बांधवाच्या वतीने आमचा जरांगे पाटलाला जाहीर पाठिंबा आहे. आणि
लालबागच्या राजाने जेवणावळी बंद केली, त्यावर काय बोलत?
खरं तर पाहिलं तर पुणे मुंबईकरातली काही काही जी लोक आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्यसुद्धा मराठी बांधवांना केलेलं आहे. परंतु काही लोक असे आहेत की त्यांनी मराठा समाजाला त्रास देण्याचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि तेच त्रास ज्या ठिकाणी थोडासा त्रास मराठी लोकांना त्रास झाला आहे त्याचंच आम्ही औचित्य साधून मावळ तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी किंवा काही नाही काहीतरी त्यांची आमच्याकडनं उपाशी न राहता काही नाही काहीतरी त्यांना खायला मिळावं या हेतूने आम्ही आज या ठिकाणी पाणी बॉटल असन, लाडू असन किंवा बरंच साहित्य आम्ही या ठिकाणी सुकामेवा असन घेऊन चाललेलो आहे.
मुंबईला जे आंदोलन सुरू आहे आणि मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये म्हणून पूर्व पवन मावळ सकल मराठा समाजाच्या वतीनं जी रसद आता मुंबईकडे निघालेली आहे आणि आपला मराठा लढला पाहिजे यासाठी रसद पुरवण्याचं काम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून होत आहे. पण मावळ तालुक्यामधनं सर्वाधिक मदत त्या ठिकाणी पोहोचवली जात आहे. मावळ तालुक्यामधले सकल मराठा समाजाचे समन्वयक या ठिकाणी रात्रीचा दिवस करून आपल्या मावळ्यांना रसद पोहोचवण्याचं काम करत आहेत. आज या ठिकाणी ही रसद या जात असताना या ठिकाणी 2 टेम्पो भरून ज्या पाण्याच्या बॉटल आहेत, ह्या पाण्याच्या बॉटल आहेत म्हणजे मराठा आंदोलक हे बिसलरीनं आंघोळ करू शकतात, पाणी तर पिऊ शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी बिस्किट पुडे, वेपर्स सर्व साहित्य या ठिकाणी पॅक करण्यात आलेलं आहे. तर काही वेळामध्ये या ठिकाणी हे मराठा आंदोलकांना ही रसद या ठिकाणी रवाना होत आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एक मराठा,
आरक्षण आमच्या हक्काचं, जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, एक मराठा, एक मराठा.
नाही कुणाच्या बापाचं. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा.